नमस्कार, टुडे समाचार न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय घडते आणि शहरात काय घडते तुम्हाला सतत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचं काम करत आहे. धाराशिव जिल्ह्यातले एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे पाच कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी आता वाशी तालुक्यातल्या मध्ये आलेलो आहे आणि इथेच आता नुकतीच जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन लागलेलं आहे. तर काय आपल्यासोबत नागरिक आहेत गावातले इथले, त्या नागरिकांशी अं, काही अं, त्यांच्या काय समस्या आहेत का, त्यांच्या काय अडचणी आहेत का, ते आपण थेट जाणून घेणार आहेत. तर तसंच अं, इकडे दाखवा, इकडे इकडे या, पुढे या. मग काय मामा, तुमचं नाव काय?
सर्जेराव कोकाटे.
बरं. काय सांगताल, आता जिल्हा परिषदेचे इलेक्शन लागले, तुमच्या गावामध्ये कोणची कामं आहेत का अशी की बहुत ती कामं रखडलेली आहेत आणि ते कामं व्हायला पाहिजे, अशी कोणची कामं आहेत का?
इक्की चव्हाण.
नाही, कामं कोणची आहेत का तुमच्या गावामध्ये किंवा ती कामं व्हायला पाहिजे अशी कोणची कामं वाटते का तुम्हाला? लाईट, पाणी सगळं आहे का तुमच्या गावात?
लाईट आणि पाणी तर नाहीच आमच्या गावाला, पाणी नाहीच.
हां. बरं.
प्रत्येकाने बोर घेतलेले चार दोन चार दोन जणात बोरचंच पाणी.
हां. मग आता काय मग आता काय वाटतं, कोण आल्यावर तुमच्या गावातले काम होते?
इक्की चव्हाण.
का बरं असं वाटतं?
कामं करते आमची ती.
करतंय?
हो.
हां, केलेले आहेत का इकडे काय?
हा, केलेत की, रोडची रस्त्याची कामं करते.
इकडे काम केलेले आहेत का? बर. हां.
हो.
हां. बघा, आपण इथं खामकरवाडी या गावामध्ये इथं आलेलो आहोत. इथं काय आजी आहेत आपल्यासोबत. आजी, काय नाव तुमचं?
सरुबाई कोकाटे.
बस.
हं.
काय सांगता, आता जिल्हा परिषदेचे इलेक्शन लागले, तुमच्या गावामध्ये काय काय कामं आहेत का अशी बहुत कामं व्हायला पाहिजे?
काही काम कुणी केलं नाही. आम्ही आता इकी दादालाच हे करणार.
का बर?
हं.
का बर पर
काय का कामच केली नाही की काय तर काय करायचं कुणाला?
हां.
या अर्ध्या रास्ता येते माणूस.
हां.
हां,
येत नाही म्हणून तुमच्या गावात कळाले मला का येते?
येते येते.
मला तर असं कळलं की येतच नाही तुमच्या.
नाही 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 येते.
हां. येतेच का?
हं.
बर. मग आता कोण कोण येऊ वाटतं इकडे?
त्यां आम्हाला इकी दादा यावं वाटतं.
बर.
हो.
बघा, आपण इथे या खामकरवाडी गावामध्ये आहे. तिकडे इकडे काय अजून इकडे आपल्या मा- पाठीमागे इकडे काय अजून तरुण अं, पिढी आहे, आपण थेट त्यांच्याकडे जाणार आहे. तर अं, इकडे कॅमेरा चालू राहू द्या, जे आहे तेच सत्य परिस्थिती दाखवतो मी तुम्हाला. वाशी तालुक्यातले हे गाव आहे. या गावामध्ये इथं आता अं, काय नाव तुमचं?
औदुंबर लुगडे.
बर. काय सांगचाल, आता जिल्हा परिषदेचे इलेक्शन लागले, तुमच्या गावामध्ये अशी कोणची कामं आहेत का जी कामं व्हायला पाहिजे? लाईट, पाणी, जे जे आपल्या जीव जीवनावश्यकाला जी वस्तू लागतात ते आहेत का तुमच्या गावामध्ये सगळे?
आहेत ना, पाणी व्हायला पाहिजे.
हं.
पाणी सध्या गावाला काहीच नाही, आपापली बोरं घेतलेली ती.
हं.
हम्म.
काय सांगचाल मग, जिल्हा परिषदला तुमच्याकडे कोण कोण उभारले?
आमच्या इथं विकी दादा आणि त्याला विभीषण अण्णा.
हं. बरं, आता काय वाटतंय तुम्हाला की बाबा ही इलेक्शन जे आहे आता प- जिल्हा परिषदला लागलेलं आहे, मग कोणता माणूस तुमच्या गावाला अं, निवडून आल्यानंतर तुमचा कोणता माणूस अं, काम करू शकतो, असं कोणता माणूस आहे का?
विकी दादा. विकी दादा.
का बरं वाटतं त्याचं?
ती सारखं येते गावात, कारण त्याच्याशी आमचा कॉन्टॅक्ट होऊ शकते सारखं. दुसरे काय भेटायला जमत नाही.
हं.
विकी दादाला आम्ही रातचं बी फोन फोन करू शकतो.
बर.
निम्या रातचं कधी पण येते.
येते.
बघा, इथे विकी दादा हे जे आहेत व्यक्ती, त्यांनी इथे येतात म्हणून आपल्याला सांगितलेलं आहे यांनी असं. तर आपण इकडे जाऊया अजून. इकडे आपण तरुण पिढी आहे इथे बसलेली, त्यांच्याशी जाणून घेऊया इकडे. अं, काय नाव तुमचं बाय?
स्वप्नील बालाजी लुगडे.
बरं, काय सांगणार आता जिल्हा परिषद इलेक्शन लागले आणि तुमच्या गावामध्ये असे कोणते कामं आहेत का जी बाबा कामं व्हायला पाहिजे आणि असा कोणता माणूस आहे का ते निवडून आला तर तुमच्या गावाचा विकास होईल असं कोण वाटतंय का तुम्हाला?
प्रथमतः कसं माहिती आहे का, जे शेतरस्ते होते ते तर स्वखर्चातून कसं विकीदादांनी केलेले आहेत.
हम्म.
सत्तेत नसतानाही जो माणूस झटतो, जर आपण त्याला निवडून दिलं तर तो सत्तेत असल्यावर अजून जास्त कामं करू शकतो. म्हणजे विकीदादा म्हणजे असं नेतृत्व आहे की तुम्ही कधीही संपर्क साधा त्यांच्याशी, ते कन तुमच्यासाठी चोवीस तास अवेलेबल आहेत तुमच्या अडचणी. तसंच आता विकीदादा जिल्हा परिषदसाठी एकदम योग्य व्यक्ती, कारण भरपूर कामं केलेत. आता आमच्या इथले शेतरस्ते वगैरे करून दिलेले आहेत, लाईटीचा प्रॉब्लेम असेल तर सॉल्व्ह करतात त्यांच्याचबरोबर. तसंच आपलं पंचायत समितीला अधिकृत उमेदवार आपले बालू अण्णा गोलप, त्यांचंही नेतृत्व भारी आहे. कुठंही त्यांना अडचण आली, कॉल केला, इथं अशी अडचण तर तिथं आवर्जून ते धावून येणार व्यक्ती दोन्ही. युवा नेतृत्व म्हणजे कसं युवा पिढीसाठी सगळे हे आहेत.
बरं, आता का का बरं वाटतं तुम्हाला की त्यांनी सेवा?
कारण असं आहे की जुन्या माणसांनी काय केलेलंच नाही, मग नवीनला संधी दिल्यावर मग फरक पडतो का नाही? बरं, त्यांनी संधी द्यायच्या आधी सांगितलं की आम्ही करून दाखवू शकतो बाबा, त्यांनी कामं केलेत सगळ्यांना माहिती आहेत. मग जे करा सत्तेत नसतानाही जर कामं करतात, त्यांना जर आपण सत्तेत आणलं तर मग ते अजून जास्त करू शकतात.
बरं, हं, काय नाव तुमचं?
सूरज रामदास जगदाळे.
बरं, काय सांगता आता जिल्हा परिषदचे इलेक्शन लागले आणि तुमच्या गावामध्ये अं, जे असे म्हणजे रस्ते, पाणी, लाईट वगैरे सगळ्या वस्तू आहेत का?
आता पाण्याची पण अडचण आहे. पाण्यासाठी प्रत्येकाने म्हणजे गल्ली गल्ली चार सहा म्हणजे पाच सहा जणांत बोर घेतलेले. हां, रस्ते आम्ही शेतरस्त्यासाठी इकेदादानी म- भरपूर मदत केलेली आहे आमच्यासाठी. आणि वैयक्तिक बी भरपूर अडचणी असल्या तरी आम्ही डायरेक्ट इकेदादा म्हणजे इकेदादा बरोबर संपर्क करू शकतो. बालवांना बी म्हणजे अर्ध्या रातच्यासाठी आमच्यासाठी येतात, कधी पण फोन केले काही अडचण नाही.
बरं.
म्हणून आमचे मत इकेदादाला आणि बालवांनालाच राहील.
बरं. आ, दु- दुसरे बी अजून कोणते पक्ष आहेत की किंवा माणसं आहेत, दुसरे उमेदवार आहेत, त्यांचं ब- का बरं नाव घेणार?
शिवसेना.
फक्त एकाच माणसाचं नाव तुम्ही कसं काय घेताय?
आता आमच्यासाठी अर्ध्या रातचा माणूस येणार तेवढाच आहे. आम्ही डायरेक्ट वैयक्तिक त्यांना संपर्क साधतो डायरेक्ट. काय वैयक्तिक आमची घरची पण अडचण असू द्या, आमचं म्हणजे ते प्रॉब्लेम सोडवून देते व्यवस्थित घरच्यासारखंच.
बरं.
आमचं संबंध म्हणजे घरच्यानीच आहेत. हा, त्यासाठी आम्ही इकेदादाच आणि बालू अण्णाच.
बरं. बघा, वाशी तालुक्यातलं हे गाव होतं, तर आपण आता तिकडे जाणार आहेत. तिकडे पण काय अजून महिला आहेत, आपण तिकडे जाऊया चला. बघा, आपल्यासोबत इथं हे खामकरवाडी गाव हे वाशी तालुक्यातलं गाव आहे आणि आपल्यासोबत अजून इथं काय महिला आहे. अं, काय नाव तुमचं?
अनुसया.
बर, काय सांगतात आता जिल्हा परिषदेचे इलेक्शन लागले आणि तुमच्या गावामध्ये अशी कोणची कामं आहेत का जी व्हायला पाहिजे, असं कोणचं काम आहे का?
हो, रोड आहे की.
हम्म.
आमच्या शेतात जायला रोड नाही चांगला,
हम्म.
सारे खड्डे इथं वाटाणे.
हं. तर ह्याच्या अगोदर जे उमेदवार जे होते त्यांनी काय कामं केलीत का इकडे?
काय नाही केले कामं कोणी.
हं.
आता ही दादा म्हणजे आमचा उजवा हात आहे. आता ही आमचं पोटचं बाळ आहे ही.
हम्म.
आता ही पहिल्यांदाच उभा राहणार आहे.
हम्म.
आम्ही त्यांना सहकार्य करणार आहे.
बर.
आणि ही रणजित दादा आमचा डावा हात आहे.
हं.
हक्काने आम्ही कामं करून घेणार.
मग आम्ही हक्काने आमचा ही रोड आमचा व्हायलाच पाहिजे.
बर, असं का वाटतं तुम्हाला की ते दोघं जे आहे ते यायला पाहिजे मग?
माझी सहमती, माझं मन बोलतंय मला.
हं. हं. असं का तुमचं मन का बोलतंय बरं तुम्हाला? त्यांच्या काय त्यांचे काम केलेले आहेत का त्यांनी इकडे?
उमेदवार आजकाल सगळे झाले, इथून महागटले पुढचे त्यांनी काही केलं नाही.
हं.
दिसतंय माझ्या दारात मी पदर मुरुम टाकलाय.
बर.
ही कुठं खड्डा आहे?
हं.
आमच्या दारात पाणी शिरत होतं घरात पावसाचं. म्हणे आम्ही पाच हजार घालविले, ह्याला मुरुम टाकून घेतला दारात. आता ही नाली कुठं दिसती तुम्हाला?
हं.
हाय का नाही खड्ड्यात? मग तसं आम्हाला वाटतं दाराचा, घराचा, नाल्याचा कुणी विचार करत नाही लोकांचा. की आता तुम्ही कसं आलात विचारायला आम्हाला? तर आमच्या घरात पाणी चाललं, कुणी आलं का तव? नाही ना कुणी आलं. मग आमची मर्जी राहिली.
बर.
मग आम्ही सहमतीनच आम्ही तसं.
बर. बघा, इथं खामकरवाडी गावामध्ये इथं आलो होतो मी. वाशी तालुक्यातलं एक गाव आहे आणि इकडे पण अजून काय मंडळी आहेत, काय इकडे गावातले ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहे. तिकडे चला, तिकडे जाऊया. बघा, आपण या वाशी तालुक्यातल्या खामकरवाडी गावामध्ये इथं आलेलो होतो आणि इथं गावातले काही नागरिक होते आपल्यासोबत. नागरिकांनी आपल्याला सांगितलेलं आहे की ह्यांच्या ज्या अडचणी आहेत आपण त्यांच्याशी जाणून घेतलेल्या आहेत, त्यांच्या काही अडचणी आहेत आणि त्यांचा कोणता उमेदवार त्यांच्यासाठी चांगला राहील, कोणता उमेदवार त्यांना हक्काचा उमेदवार राहील, त्या जे जेणेकरून ते उमेदवार निवडून आल्यानंतर त्यांनी हक्काने त्यांना भांडण करून त्यांच्याकडून कामं करता यावे, असे ते आपल्याला महिला होत्या, काही आपल्यासोबत तरुण अं, पिढी होती, काही आजोबा होते, आपण सगळ्यांची जाणून घेतलेलं आहे. ग्राउंडचा रिपोर्ट मी तुम्हाला दाखवतो, हे काही कट करणार नाही, जे आहे तीच मी तुम्हाला दाखवणार आहे. बा कसा वाटला विषय नक्कीच कळणार नाही. काही वेगळे विषय असेल तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. खामकरवाडी.